तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी एक पुण्यामधील नवीन पर्यटन स्थळ आपल्याला दाखवणार आहे, तर ते आहे भंडारा डोंगर. भंडारा डोंगर हा देहूपासून अगदी 5-7 किलोमीटर अंतरावर आहे. तर इथं जगद्गुरू तुकाराम महाराजांचं सुंदर असं मंदिर आहे भंडारा डोंगरावरती आणि खूप छान असं.
तुकाराम महाराज या ठिकाणी पांडुरंगाच्या भक्तीसाठी ते या ठिकाणी एकांतात येत होते आणि त्यांनी पांडुरंगाची भक्तीच नाही तर त्यांनी या ठिकाणी येऊन 5000 अभंग या ठिकाणी त्यांनी लिहिलेले आहेत आणि त्या अभंगावरती आता खूप मोठा रिसर्चर, खूप मोठे संशोधनकार त्यावरती अभ्यास देखील करतात आणि मोठमोठे कीर्तनकार ते आपल्या प्रवचनातून किंवा कीर्तनातून लोकांपर्यंत त्याचं ज्ञान देखील देतात मित्रांनो.
पर्यटन चला बघूया आपण, जाऊया. आलाय, छान कुत्रा आहे. चालू घे रे व्हिडिओ.
तर खूप मोठे
तर ह्या अभंगावरती
चंद्रसूर्य असेपर्यंत खूप मोठे संशोधन करून त्याचा नक्कीच लोकांना फायदा होत राहणार आहे. तर मित्रांनो, आता नक्की तुम्हाला पुढे जाऊन आम्ही भंडारा डोंगर आणि तेथील मंदिर, तेथील विठ्ठल आणि रुक्मिणीचं मंदिर हे सगळं तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. तर हा आहे पुणे मुंबई हायवे, भंडारा डोंगराच्या लगतच आहे हा हायवे आणि पुढे अगदी काही अर्धा किलोमीटर अंतरावरूनच आतमध्ये भंडारा डोंगराकडे जाण्यासाठीचा मार्ग आहे. तर ह्या इथून पुढे
हा मार्ग आहे भंडारा डोंगरावर जाण्यासाठीचा.
गाड्या बघून, दोन्ही साईडनी गाड्या बघून रोड पास करून पुढे जायचं आहे आणि वेशीमधून सरळ पुढे भंडारा डोंगराकडेच रोड आहे डायरेक्ट.
चला भंडारा डोंगराकडे जाऊ.
खूप सुंदर असा रोड आहे, आजूबाजूनी खूप सुंदर अशी झाडी आहेत आणि हे बघून खूप मनाला खूप आनंद होतोय. आणि ह्या घाटाने, भंडारा डोंगराच्या ह्या घाटाने पूर्ण पुणे शहर पूर्ण दिसतंय.
तर चला जाऊया भंडारा डोंगराकडे.
खूप सुंदर असं पुणे शहर दिसतंय. तर चला तुम्हाला अशा पद्धतीने आज आम्ही दाखवणार आहे.
आहे भंडारा डोंगराकडे जाण्यासाठी.
तर नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की सर्वांनी बघा.
मी कसा करतो.
तर आम्ही आता हळूहळू चाललेलो आहे पुढे, कारण हा रोड खूप वळणावळणाचा असल्यामुळे ह्या ठिकाणी गाडी जास्त फास्ट चालवता येत नाही. तर दमादमाने गाडी जाऊन द्यायची आहे. खूप सुंदर असे आजूबाजूनी झाडे हिरवीगार, काही पर्यटक या ठिकाणी फोटो काढण्यासाठी थांबतात आणि डोंगरावरती काही लोक रेग्युलर पायी जातात, पायी येतात, कारण त्यामुळे ह्या रोडनी त्यांना त्यांच्या स्वतःसाठी एक एक्सरसाइज देखील करता येते आणि वरती जाऊन मंदिराच्या आणि तुकाराम महाराजांची आणि या ठिकाणी जाऊन जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं दर्शन पण देखील होतं.
बघा पुण्याचा व्ह्यू पाठीमागून छान असा व्ह्यू आहे.
त्यामुळे लोक नेहमीच या ठिकाणी येत असतात आजूबाजूचे आणि पर्यटक देखील या ठिकाणी डेली व्हिजिट करत असतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. खूप सुंदर असा व्हिडिओ मी तयार केलेला आहे आपल्यासाठी. तर खूप या ठिकाणाहून बघा, हळूहळू तुम्हाला अशा पद्धतीने पुणे सिटी आणि आजूबाजूच्या काही कंपन्या ह्या देखील तुम्हाला दिसतील.
हो, लक्ष गाडी का राहू दे, इकडं लक्ष देशील मध्ये धडकवशील गाडी.
खूप असा सुंदर व्ह्यू ह्या ठिकाणी दिसून येतो. तर मित्रांनो, खूप सुंदर असं एक पर्यटन स्थळ आहे पुण्याच्या लगत. अशा पद्धतीने रोडच्या बाजूने अशा कठड्या बांधलेल्या आहेत, जेणेकरून सहजासहजी गाडी देखील खाली जाणार नाही.
काय दिसतंय पुन्हा?
त्यासाठी खूप रोडच्या बाजूने सिक्युअर करून ठेवलेला आहे. तर आणि रोड देखील खूप सुंदर अशा पद्धतीने बांधलेला आहे. तर मित्रांनो, इझिली या ठिकाणी आपण पोहोचू शकतो. आणि डोंगराच्या बाजूने खूप घनदाट एक मोठं जंगल देखील आहे, ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. खूप सुंदर असं जंगल या ठिकाणी दिसून येत आहे. तसेच हा पाठीमागचा पुण्याचा व्ह्यू आहे. पुणे म्हणजे देहूचा व्ह्यू आहे हा.
काय भारी काय
तर मित्रांनो बघा तुम्ही नक्कीच.
हे असं शिंग. पहिला व्हिडिओ आलेला आहे ना चांगला.
तर चला मग पुढेही आता बघूया, जाऊया वरती. अशा पद्धतीने रोड किती सुंदर आहे जाण्यासाठी. इथे बस देखील येते, PMT MT. काय छान दिसतंय, लय मस्त दिसतंय. ग्रीनरी कसली भारी आहे बघा वरती.
हा एकदम जागीच चढ आहे. वरून पुन्हा एकदा सुंदर असा सीन दिसतोय. काय भारी दिसतंय. तो बघ ना सायकलवाला, आजी चालत येते बघ तिकडं. लोक ट्रॅकिंग देखील करतात. हे आहे भंडारा डोंगर. अशा पद्धतीने बांधकाम चालू झालेलं आहे. हे बांधकाम जाऊ दे पुढं. काय गाडी कुठे पार्किंग करायची? गाडी पार्किंगला इथं का? लाव इथं, लॉक करून घे. चल. हे असं शॉपिंग जगद्गुरू.
तो इथून सुंदर धरवल्या. चल दर्शन होतं. आणि ह्या ठिकाणी नेहमीच भजन कीर्तन नेहमीच चालू असतं. या पांडुरंगाचे आणि तुकाराम महाराजांचे भक्त नेहमीच भक्तीमध्ये तल्लीन झालेले असतात. नेहमी या ठिकाणी भक्तिमय वातावरण दिसून येतं. बघा, श्री विठ्ठल रखुमाई तुकाराम महाराज मंदिर, खूप सुंदर असं मंदिर या ठिकाणी डेकोरेट केलेलं आहे. तर चला आतमध्ये आपण दर्शन घेऊया. बघा, या ठिकाणी पहारेकरी देखील आजोबा आहे. खूप सुंदर असं निवांत आणि शांत वातावरण आहे या ठिकाणी. या ठिकाणी आल्यानंतर खूप मन देखील प्रसन्न होतं आणि असं वाटतं की ह्याच ठिकाणी ध्यानस्थ होऊन राहावा असं वाटतं. तर बघा मित्रांनो, तुकाराम महाराजांनी किती या ठिकाणी येऊन खूप मोठी तपश्चर्या करून आज बघा आपल्याला किती ह्या गोष्टींचा फायदा झालेला आहे. या पर्यटन स्थळ हे लोकांसाठी आज खूप काही गोष्टी करून दाखवणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही दर्शन या ठिकाणी घेतलेलं आहे आणि थोडं <clears throat> भगवंताचं नामस्मरण ध्यानस्थ झालेलो आहे आणि खूप भारी वाटलं मला दर्शन घेऊन.
आजोबांचं एक त्यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन आजोबांचं दर्शन घेतलं. तर खूप सुंदर अशा आतमध्ये मंदिर, आतमध्ये खूप सुंदर असं सिस्टमॅटिक सगळ्या काही व्यवस्थित असं प्लॅनिंगबद्ध सगळ्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी. तर हे बघून खूप मन प्रसन्न झालेलं आहे. तसेच पुढे आता मी तुम्हाला हळूहळू या ठिकाणी सगळ्याच गोष्टी ह्या ठिकाणी दाखवणार आहे. तर ह्या ठिकाणी आहे काही भक्तांसाठी त्यांचे जेवण करण्याची व्यवस्था, ह्या ठिकाणी सगळं गोष्टी तिथे अवेलेबल आहेत. तसेच ह्या ठिकाणी पुढे आपण आता जाणार आहे.
घेतलं ना आपण आतमधलं पण.
समोरच खूप मोठं सुंदर असं मंदिर ह्या ठिकाणी बांधण्याचं काम चालू आहे.
हो, इकडं आहे ना बाबा, इथून चला.
लवकरच ते आपल्याला पूर्ण झाल्याचं दिसून येईल. तर ह्या ठिकाणाहून सुंदर असा व्ह्यू देखील बाजूचा दिसून येतो. खूप सुंदर असा व्ह्यू आहे. तर हा तुम्हाला मी छोटासा दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. नक्कीच बघा तुम्ही. बघा, एक सुंदर असा व्ह्यू ह्या ठिकाणी दिसून येतो. ह्या सर्व आजूबाजूला काही शेतकरी तसेच काही मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या देखील या ठिकाणी आहेत. तर मित्रांनो, चला आता पुढे आपण जाऊया.
हे झाड किती सुंदर मस्त.
आज माझ्यासोबत हा माझा भाऊ आलेला आहे.
हे आता नवीन मंदिराचं काम चालू आहे भंडारा डोंगरावर.
तर नेहमीच आम्ही सुट्टीच्या दिवशी कुठे ना कुठे व्हिजिट करत असतो आणि काही काही नवीन गोष्टी आम्ही शोधत असतो.
या साईडला
आपल्याला नवीन काही गोष्टी अभ्यासता येतील किंवा काही काही नवीन गोष्टी आपल्याला बघता येतील, या गोष्टी आम्ही नेहमी शोधत असतो.
आता आम्ही भंडारा डोंगरावरती आलेलो आहे. असा मस्त सीन दिसतोय भंडारा डोंगरावरून मित्रांनो.
तर मित्रांनो, चला पुढे आता आपण
पाठीमागचा व्ह्यू किती सुंदर आहे.
समोरच पुढे एका मोठ्या हॉलमध्ये
असा चला पुढं जाऊया.
कीर्तन चालू आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला आम्ही दाखवणार आहे कशा पद्धतीने या ठिकाणी आजूबाजूचा खूप सुंदर असा परिसर आहे या ठिकाणी. आता हे भक्तांसाठी काही निवासस्थान त्यांनी केलेले आहे भक्तांसाठी आणि काही कार्यालय ऑफिस आहे या ठिकाणचे देवस्थानचे.
इकडून ये बाबल्या, इकडून येऊ.
तर खूप सिस्टमॅटिक आणि प्लॅनबद्ध ह्या ठिकाणी सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतील.
तर अशा पद्धतीने मित्रांनो ह्या ठिकाणी काही मंदिरासाठी आणलेले काही दगड देखील आहेत. तर ते क्रेनच्या सहाय्याने उचलून मंदिराच्या दिशेने नेतात. तर आतमध्ये खूप सुंदर असं कीर्तन चालू होतं. तर तो आवाज ऐकून खूप मनाला भारी वाटलं, प्रसन्न वाटलं. तर चला आता पुढे जाऊया. बघा सुंदर असं मंदिराचा हा नवीन मंदिराचा व्ह्यू आहे. आणि चला आता पुढे जाऊया. तर या ठिकाणी वरती भंडारा डोंगरच्या दक्षिण बाजूने हा सुंदर असा व्ह्यू आहे. समोरच खूप सुंदर असं एक छोटासा डॅम आहे. आणि ह्या ठिकाणी आता वाजले आहेत 5:30 आणि आता सनसेट होत आहे. खूप सुंदर असा सनसेटचा व्ह्यू आपण घेतलेला आहे. आणि बाजूचा परिसर सुंदर हिरवीगार परिसर. बघा हा सनसेट खूप सुंदर पद्धतीने सनसेट हा सायंकाळच्या वेळेस या ठिकाणी दिसून येतो. खूप सुंदर भारी वाटतं मित्रांनो. नक्कीच या ठिकाणी या पर्यटन स्थळी येऊन तुम्ही भेट द्या. एक नवीन आपल्याला आपल्या जवळच या ठिकाणी आपल्याला पर्यटन स्थळ आहे. तर एक बघा आजूबाजूचा सुंदर परिसर, काही शेतकरी आजूबाजूने या ठिकाणी राहत आहे आपल्या शेताच्या कडेला. अशा पद्धतीने. आणि या ठिकाणी काही बॅरिकेडर्स देखील लावलेले आहेत, जेणेकरून लहान मुले ह्या पलीकडे बॅरिकेडच्या पुढे किंवा ह्या कारण ह्या ठिकाणी खूप उतार आहे. कारण वरून जर माणूस जर सटकला तर नक्कीच खाली तो कोसळत जाईल आणि काहीतरी वेगळंच होईल. त्यासाठी ह्या बॅरिकेडर्स लावलेल्या आहेत. आणि थोडं शूटिंगसाठी मी पुढं गेलेलो, त्यामुळे चांगल्याच प्रकारचा हा व्ह्यू आम्हाला घेता आला. तर ह्या ठिकाणी
आहे ना.
काही गायी देखील आहेत. गायी देखील त्यांनी गोपालन देखील या ठिकाणी केलेलं आहे.
Bhandara डोंगर. इकडचं सीन असं घेऊया आपण आणि सरळ जाऊया.
भक्तांना सेवा करता येईल त्या गायींचं. तर मित्रांनो, तर आता आम्ही हळूहळू परतीच्या दिशेने आम्ही चाललेलो आहे पुढे पुढे. तर त्यानुसार आम्ही काही गोष्टी कॅप्चर केलेल्या आहेत. आणि पुढे जाता जाता मित्रांनो, मला साक्षात विठ्ठल रखुमाईचं दर्शन देखील झालेलं आहे.
पोलीस गाडी आली वाटतंय.
तर ते तुम्हाला मी पुढे दाखवतो आहे. तर नक्कीच कशा पद्धतीने विठ्ठल रुक्मिणीने आम्हाला दर्शन दिलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. कधी मला वाटलं पण देखील नव्हतं अशी गोष्ट मला या ठिकाणी घडवली. खूप मनाला प्रसन्न आणि एक मनाला एक अविस्मरणीय ही घटना होऊन गेलेली आहे माझ्यासोबत. तर तुम्हाला पुढे मी दाखवणारच आहे. तर मित्रांनो बघा, ही दोन डॉग्स मला भेटलेले, अचानक भेटलेले आणि ते माझ्याकडे जवळ येऊन मला ते काही इशारे करून मला ते काहीतरी मागत होते माझ्याकडे. पण माझ्या लगेच लक्षात आलं की यांना नक्की भूक लागलेली आहे आणि मी या ठिकाणी त्यांच्यासाठी बिस्किट घेतले आणि ते माझी वाटच बघत होते आणि मी लगेच बिस्किट घेऊन बाहेर आलो. तर मित्रांनो, ते आपल्या घरच्या डॉगसारखे माझ्याकडे म्हणजे त्यांनी मला खूप जवळून ओळखलं आणि मला त्यांनी म्हणजे
हं. पुढं चाल ना, पुढं चाल ना, इकडे इकडे चाल ना रे. याला पण बोलव, याला पण बोलव.
कुठल्याही प्रकारचा इजा न करता त्यांनी माझ्याकडून मी जे बिस्किट ठेवले ते खूप शांत पद्धतीने त्यांनी खाल्ले आणि खूप त्यांना भूक लागलेली होती. तर मी त्यांच्यासाठी पुन्हा बिस्किट घेतले आणि 2-3 पुढे मी त्यांना बिस्किटाचे देखील त्यांना चारले आणि ते त्यांचं मन शांत झालं मित्रांनो. आणि मलाही देखील खूप मनाला भारी वाटलं त्यांना हे बिस्किट चारून. मित्रांनो, नेहमी देवाला प्रसाद न नेता मित्रांनो तेथील काही अंध अपंग हँडिकॅप काही लोक असतील किंवा असे मुके प्राणी असतील त्यांच्यासाठी मित्रांनो नक्कीच तुम्ही काहीतरी खायला त्यांच्यासाठी द्या. त्यातच मित्रांनो परमेश्वर आपल्याला दिसून येतो.
एक एक.
मित्रांनो पुन्हा एकदा मी पुन्हा त्यांच्यासाठी बिस्किट घेऊन आलो. त्यांना बी ते बिस्किट खूप आवडलेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी ते पूर्णपणे खाल्ले आणि पुन्हा त्यांच्यासाठी बिस्किट घेऊन आलो. तर मित्रांनो बघा, नक्कीच आपण
इथं इथं चांगलं आहे.
आपले विचार जर चांगले ठेवले, चांगले पॉझिटिव्ह राहिलो तर नक्कीच मित्रांनो आपल्याला परमेश्वर हा भेटतोच, हे असं माझं मत आहे. आणि खूप मला त्यांना खाऊ घालून मला खूप मनाला आनंदही भेटला मित्रांनो. असं वाटलं की आज मी या ठिकाणी येऊन माझं येण्याचं सार्थक झालं. तर अशा पद्धतीने मित्रांनो
हा बस ना. त्या हातातून त्याला हातात चार, हातात चार त्याला.
ते खूप आपल्या पाळीव घरच्या कुत्र्यांसारखे अशा पद्धतीने ते <laughs> माझ्याकडून खात होते आणि त्यांचा चेहरा बघून खूप असं वेगळंच मनाला आनंद वाटत होता मित्रांनो.
एक ऐक ना, एक चारतानी फोटो काढतो मी. चारतानी फोटो हे चालू राहू दे.
आणि ते अचानक दिसले देखील नाही आणि अचानकच पाठीमागून आले आणि मला त्यांनी थोडा स्पर्श केला आणि मला लगेच कळालं की नक्की यांना भूक लागलेली आहे मित्रांनो.
दे.
कारण या ठिकाणी कोणी भाकरी वगैरे सहसा भेटत नसाव्यात मला असं वाटतं. त्यामुळे कधीकधी त्यांना खायला भेटत असेल, कधीकधी देव जाणे भेटत नसेल बी. तर नेहमीच मित्रांनो या ठिकाणी जे पर्यटक येतील तर त्यांनी नक्कीच काहीतरी चपाती किंवा भाकरी सोबत घेऊन या, कारण या ठिकाणी काही मुके प्राणी आहेत त्यांना आपल्याला खाऊ घालता येईल. तर आता दुसऱ्यांदा नक्कीच मी आलो तर नक्कीच त्यांच्यासाठी भाकरी चपाती नक्कीच घेऊन येईल मित्रांनो.
पच करू का?
आणि पुन्हा एकदा आम्ही ह्या ठिकाणी आम्हाला काही ह्या भंडारा डोंगराविषयी काही गोष्टी ऐकायच्या होत्या म्हणून आम्ही परत पुन्हा आलो. तर म्हटलं नक्कीच एखादे आजोबा आपल्याला पूर्णपणे ह्या ठिकाणच्या काही गोष्टी सांगतील, त्यासाठी आम्ही रिटर्न आलेलो. तर तसं काय आम्हाला कोणी पूर्णपणे कथा सांगणारं कोणी काही भेटलं नाही.
हम्म.
पण मित्रांनो पुन्हा एकदा आल्यावरती नक्कीच या ठिकाणी कोणीतरी आजोबांना विचारून नक्कीच मी तुम्हाला ह्या ठिकाणची काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे किंवा नंतर तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, आत्ता 6:30 वाजलेत आणि हा 6 वाजलेत आणि आता आपण ह्या ठिकाणाहून आता परतीचा प्रवास पुन्हा सुरू करणार आहे. आता आम्ही परतीच्या दिशेने चाललेलो आहे आणि आता संध्याकाळ झालेली आहे. या ठिकाणी आलेले काही पर्यटक देखील परतीच्या दिशेने ते आपल्या आपल्या मार्गाने चाललेले आहेत. मित्रांनो, खूप सुंदर असा हा परिसर बघून खूप खूप मनाला आनंद वाटला. तर मित्रांनो, तुम्हीही नक्की या. आजोबा आपल्याला काहीतरी थोडं मार्गदर्शन करणार आहे.
थोडं मोठ्याने बोला बाबा. इथंच घ्या असं साईडला.
बाबांचं काम चालू झालं काय? बाबांना
हा हा, ओके.
हां, काय नाही, त्याला काय लाजायचं आपलं? नाही नाही, ते त्याला नॅचरल आहे, त्याला काय नॅचरल आहे ते. तर मित्रांनो, काय झालं, मी बाबांना इथल्या काही गोष्टी, जुना इतिहास ह्या भंडारा डोंगराबद्दल विचारत होतो.
घे ना पाणी घे ना.
तर बाबा मला सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण बाबा म्हटले की माझा आवाज बोबडा निघतो, तो जरा व्यवस्थित वाटणार नाही, त्यामुळे बाबांनी सांगण्याचं बंद केलं. आणि मी तरी त्यांना म्हटलं की तुम्ही सांगा, बोबडा आवाज आला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे, आम्हाला ऐकायला खूप आवडेल. पण बाबा म्हटले की नाही, आता मला ते बोलायला माझी तोतरी वळते, त्यामुळे मी काही सांगू शकत नाही. तर मित्रांनो, बाबांनी मग सांगण्याचं बंद केलं. तर मित्रांनो, नक्कीच मी पुन्हा एकदा या ठिकाणी आल्यावरती नक्कीच दुसऱ्या आजोबांकडून काही गोष्टी किंवा इथला इतिहास मी नक्कीच त्यांना विचारेल आणि त्या गोष्टी तो रेकॉर्ड करून तुमच्यापर्यंत मी नक्कीच पोहोचवेल. मित्रांनो, खूप सुंदर असा इतिहास आहे ह्या भंडारा डोंगराबद्दल, ऐकायला खूप भारी वाटेल आणि खूप मस्त अशी गोष्ट आहे या भंडारा डोंगराची, तुकाराम महाराजांबद्दल मित्रांनो. आणि ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज देखील तुकाराम महाराजांचं तप चालू असताना ह्या ठिकाणी महाराजांची भेट घेण्यासाठी माता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज देखील या ठिकाणी
तुकाराम महाराजांची भेट घेण्यासाठी आले होते. तर मित्रांनो, खूप सुंदर असा इतिहास आहे, ऐकायला खूप आपल्याला भारी वाटेल. तर मित्रांनो, नक्की पुन्हा एकदा मी या ठिकाणी चांगल्या प्रॉपर व्यक्तीला विचारून मी पूर्णपणे रेकॉर्डिंग करून घेईल आणि तुमच्यापर्यंत नक्कीच मी शेअर करेल तो व्हिडिओ दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आम्ही या ठिकाणी भेट देऊन हा पूर्णपणे व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न आपणास करत आहे. मित्रांनो, नक्कीच आपल्याला आवडल्यास लाईक शेअर करा आणि आपणही आपल्या मोकळ्या वेळेत नक्कीच या ठिकाणी येऊन भेट द्या. खूप सुंदर असं हे पर्यटन स्थळ आहे मित्रांनो, नक्की भेट द्या. तर चला मग आम्ही इथे थांबतो. धन्यवाद मित्रांनो.